Krishna Andhale संदर्भातच बातमी आहे. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा, Dhananjay Deshmukh यांनी ही मागणी केलेली आहे. मस्साजोग ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक उद्या घेणार असल्याची माहिती Dhananjay Deshmukh यांनी दिलेली आहे. कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करणे हा एक प्रक्रियेचा भाग आहे, मात्र कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी असंही ते म्हणाले. ज्यावेळेस या प्रकरणातील सर्व आरोपी फासावर लटकतील त्यावेळेसच आमचं समाधान होईल. तपास हा योग्य दिशेने आणि निष्पक्षपातीपणे चालावा यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती करत आहोत असंही देशमुख म्हणाले.
आपलं समाधान कुटुंबियाचं, समाजाचं, गावाचं एकाच गोष्टीनं होणार आहे, ज्यावेळेस हे सगळे आरोपी फासावर लटकत म्हणजे लटकतील. मग आता जे तपास चालू आहेत तो तपास योग्य दिशेनं चालावा, निष्पक्षपातीपणे चालावा म्हणून आम्ही वेळोवेळी विनंती करत आहेत, वेळोवेळी मागणी करत आहेत. तर यावर माझं मत आहे की ह्या तपासाच्या भागातून जे काही पुढे येणार आहे त्यावर आपण प्रतिक्रिया वेळोवेळी देऊ. पण आज आम्ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला एकच मागणी करतोय की लवकरात लवकर आरोपीला पकडून आम्हाला न्याय द्या.